Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की देवाने सांगितल्याप्रमाणे सावलीच्या इमोशन्स सारंगला जिंकायच्या असतात आणि त्याला माहिती असतं की सावलीला पांडुरंग खूप आवडतो आणि त्याने ठरवलेलं असतं की सावलीची पांडुरंगाशी भेट घडवून द्यायची. तर सारंग सावलीला गाडीतून घेऊन जातो आणि गाडीतल्या उतरल्यानंतर तो तिला सांगतो की तू आता डोळे बंद करायचे आहेत आणि माझ्या हाताला पकडून माझ्या मागे मागे यायचं आहे. तर सावलीने त्याचा हात पकडलेला असतो. सारंग पुढे चालत असतो, सावली मागे असते. ती खूपच मागे राहते. त्यावेळेस तिने दोन्ही हाताने त्याचा एक हात पकडलेला असतो. सारंग त्यावेळेस तिच्याकडे पाहत असतो आणि तर पाठीमागे बॅकग्राऊंडला असं सॉन्ग लावलेलं असतं की जुळून येती रेशीम गाठी हे गाणं त्यांनी लावलेलं असतं, म्युझिक लावलेलं असतं, असं आपल्याला पाहायला भेटते. तर तो घेऊन आल्यानंतर तो म्हणतो की सावली, मला माहिती आहे पांडुरंग आपल्या दोघांपेक्षाही खूप मोठा आहे, आपल्यापेक्षाही तो खूप मोठा आहे, पण मला जमल तेवढं मी आज केलेलं आहे. डोळे उघड. आणि त्याचा हात त्या पांडुरंगाच्या मूर्तीकडे करतो आणि त्यावेळेस ती एकदम चकित झालेली असते. तिने आश्चर्याने तोंडावरती हात ठेवलेला असतो, एवढा तिला आनंद झालेला असतो. आणि सारंगलाही त्याने ते जे काय केलं आहे ते सावलीला आवडलेलं असतं, म्हणून तोही खुश असतो, असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.